मी अरुण घोडके, Shivchintan शिवपूर्व कालामध्ये यवनी सत्तेची सेवा कोणीच कधी करत नव्हता. हजारो लोक यवनी सत्तेमध्ये मशगूल झाले होते, पण ही सेवा चांगली आहे, ती करणे म्हणजे आपली उन्नती आहे असे त्यांना कधीच वाटत नव्हते. ही सेवा करू नये अशी त्यांची आंतरिक तळमळ होती, परंतु त्यांच्यावरती त्यांचा उपाय नव्हता. आपला कधीतरी उद्धार होईल आणि आपल्या मुलाबाळांना अशा सेवेचा प्रसंग येऊ नये, येणार नाही अशी आशा ते बाळगून होते. याचा अर्थ स्वधर्म, संस्कृती आणि स्वभाषा याविषयी अस्मिता मेलेली नव्हती. अनुकूल काळ येताच ती पुन्हा उफाळून येईल, पुन्हा चांगले दिवस येतील अशी त्यांची पक्की श्रद्धा होती. या काळाचीच ते वाट पाहत होते. तो काळ येण्याचे बहमनी सुलतान सोडून तिच्या ज्या पाच शाखा झाल्या आणि याशिवाय खानदेशात चालू असलेली फारुखी सल्तनत याच्यामुळे स्वसत्ता विस्तारासाठी जी रस्सीखेच चालू होती त्यामध्ये अनुकूल काळ येण्याचा संभव त्यांना दिसू लागला. त्याचा त्यांनी जमेल तसा लाभ घेतला. या सल्तनीला दरबारात त्याचे वजन वाढवण्याचा अनेक तऱ्हेने विविध अंगाने मार्गाने यशस्वी प्रयत्नही केला. त्याचा परिणाम म्हणजे मराठी मुलखातील अनेक सरदार मंडळी, सेनापती, कार्य करणाऱ्या अनेक हुशार व्यक्ती जन्माला आल्या. तेवढ्या मोठ्या संख्येने की येथील सल्तनतींना त्याची मदत घेणे अनिवार्य होऊन बसले. यातच शिवकालीन महाराष्ट्राच्या महोदयाचे बीज होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.